हंगेवाडी ग्रामस्थांच्या व गावातील युवकांच्या वतीने अयोध्येहून आलेल्या श्रीराम अक्षदा कलश व शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले होते. गावातील बस स्थानकावरून या शोभायात्रेला सुरुवात झाली. गावात विविध ठिकाणी या कलशाची महिलांच्या हातून पूजन करण्यात आले. सडा रांगोळी काढण्यात आली होती. जय श्रीराम नावाच्या घोषणेने गाव दमदमून गेले होते. गावातील तरुणांनी या कार्यक्रमाचे नियोजन व्यवस्थित केले. गावातील भजनी मंडळातील भजनाने मंगल कलश शोभायात्रेत रंगत आणली. जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांनी शोभायात्रेची शोभा वाढवली. यावेळी महिला डोक्यावर अक्षदा कलश घेऊन यात्रेत सहभागी झाल्या होत्या. यात्रेचे ठिकठिकाणी भव्य स्वागत करण्यात आले. कलशधारी महिला या रथयात्रेत सहभागी झाल्या होत्या. मिरवणुकीत महिलांनी फुगडी खेळण्याचा आनंद घेतला. अक्षदा कलशाचे महिला व ग्रामस्थ यांच्या शुभ हस्ते पूजन करण्यात आले. प्रभू श्रीरामांची आरती घेण्यात आली. हनुमान मंदिरात कलश व निमंत्रण पत्रिका देवासमोर ठेवण्यात आले. आदींसह गावातील सर्व भजनी मंडळातील भजनी महिला, पुरुष, बालगोपाळ उपस्थित होते. मंत्रोच्चाराने कलशाचे पूजन करून कलश हनुमान मंदिरात ठेवण्यात आला. गावातील तरुणांनी 22 तारखेला हा कार्यक्रम गावात कसा साजरा करायचा याविषयी मार्गदर्शन केले.
कलश मिरवणुकीचा कार्यक्रम झाला. अतिशय उत्तुंग असा प्रतिसाद सर्वांनी दिला, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. आणि यानंतर ज्या अक्षदा वाटप आपण करणार आहोत, आपल्या गावातील जे तरुण रामभक्त आहेत त्यांच्याकडून प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन जी राम प्रतिष्ठान सोहळ्याची जी काही तयारी आहे, जे काही नियोजन आहे, त्या पद्धतीने आपण सगळ्यांना सांगणार आहोत की सर्वप्रथम आपण अक्षदा देणार आहोत. जे काही आपलं नियोजन झालंय, उद्या 15 तारखेला आपण सर्व गावातली ग्राम स्वच्छता अभियान राबवायचं आहे. संपूर्ण देशामध्ये याच क्रमाने सर्व गोष्टी होणार आहे. त्यानंतर 22 तारखेला आपण आपल्या गावामध्ये एक छोटासा प्रसादाचा कार्यक्रम ठेवणार आहोत आणि लाईव्ह कार्यक्रम दाखवण्याच्या दृष्टीने आपण एक नियोजन करणार आहोत. तरी सर्वांना इथली माहिती द्यायची आणि संध्याकाळी 22 तारखेला प्रत्येक घरी आपण दीपावली साजरी करावी असं आपल्याला विश्व हिंदू परिषद संगमनेर प्रखंड करून संगमनेर तालुक्यामध्ये काम होत आहे आणि बजरंग दल यांच्याकडून हे काम होत आहे आणि त्यांनी सर्वांना आपल्याला असं सूचना दिलेल्या आहेत, त्याप्रमाणे आपल्याला काम करायचं आहे. आणि दिवाळी ही आपल्याला प्रमुख, आपण वर्षामध्ये एकदा दिवाळी सण साजरा करतो. प्रभू श्रीराम ज्यावेळेस 14 वर्षाच्या वनवासाला गेले होते, त्यानंतर परत अयोध्येमध्ये प्रवास केला त्यांनी, त्याच्यानंतर आपण हा दिवाळी हा सण साजरा करतो. आता एक 500 वर्षाचा वनवास हा प्रभू श्रीरामाला आपल्या भारतामध्ये भोगावा लागला आणि त्याच्यानंतर परत एक अयोध्या वापसी होत आहे. त्यामुळं आपल्याला एक मोठी अशी दिवाळीचा सण साजरा करायचा आहे. त्यामुळं आपण 22 तारखेला सर्वांनी दिवाळीचा सण साजरा करण्यासाठी प्रत्येकाच्या घरोघरी तर आपण नियोजन करायचंच आहे दिवा वगैरे लावण्याचं. त्याचप्रमाणे प्रत्येकाने एक मारुती मंदिरात येऊन 2 दिवे लावावे अशी मी सगळ्यांना विनंती करतो आणि दिवाळी सण साजरा करावा. आणि अक्षदा या सर्वांच्या घरोघर पोच होती आणि चुकून उकून जर कुणी राहिलं तर आम्हा सगळ्यांना कळवावं, आम्ही त्यांच्या घरी पोच करू. गुढी उभारावी आणि एक आनंद उत्सव साजरा करावा.
गुढी गुढी रांगोळी
11 वाजता, 11 ते 12:30च्या दरम्यान सगळ्यांनी गावात हजर राहायचं. तिथली जी लाईव्ह आपल्याला जी हे चालणार आहे पूजा आरती, ती लाईव्ह तुम्हाला इथं भेटणार. लाईव्ह आरती आपण इथंच करायची सगळ्यांनी गावामध्ये.
नियोजनच तसं आहे, प्रत्येक मंदिरामध्ये लाईव्ह
हा,
जास्तीत जास्त माणसं आले.
प्रत्येक मंदिरात आपल्या गावात ती लाईव्ह राहणार आहे, तर ती आरती इथं तुम्हाला लाईव्ह भेटणार आहे पाहायला. आणि आरती संपल्यानंतर इथं प्रसादाचा कार्यक्रम पण आहे छोटासा. तेव्हा सगळ्यांनी 11 वाजता ते 11 ते 12:30च्या दरम्यान इथं गावात हजर राहायचं.
हो, 11चा
12, 12:30,
11 ते 12:30, हा 11 वाजता इथं सगळ्यांनी हजर राहायचं गावामध्ये
टाइम दे.
कारण 12:30 वाजता ती आरती चालू झाल्याच्या नंतर आहे
असं.
त्याच्या अगोदर भजन बिजन होईल इथं.
ना तुम्हाला फार देवळामध्ये.
बरोबर. तेव्हा 11 वाजता सगळ्यांनी गावात यायचंय आवर्जून. आणि गुढी उभरायला विसरू नका. पहिली गुढी उभरा सकाळी, तिथं त्याची खाली रांगोळी काढा, पाया पूजा करा, मग गावात या 11 वाजता.
संध्याकाळी पोळ्याचा सण करा सगळे.
आणि संध्याकाळी सगळ्यांनी दिवे लावायचे, पंत्या लावायच्या घरी, प्रत्येकाच्या घरी पंत्या लावायच्या. जशी दिवाळी आपण साजरी करतो तशीच दिवाळी घरी साजरी करायची आहे त्या दिवशी.
पोळ्याचा पण पोळ्या स्वयंपाक करा.
आणि त्या दिवशी तुम्ही पोळ्याचा स्वयंपाक करा, कसला स्वयंपाक करा, गोड स्वयंपाक करा. आणि धन्यवाद.
चल.